नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना माहितीच आहे की श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिन्यात आपण कोणत्या पण सेवा केल्या तर त्याचं फळ मिळतं आणि श्रावण महिना पूर्ण पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही कोणत्या पण दिवशी कोणती पण सेवा केली तर ती सेवा लागू होते. त्यामुळं मग श्रावण महिन्यात काय करायचं आहे, तुमची एखादी पारायण करून किंवा गुरुचरित्र करून किंवा शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करून पण एखादी इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही खूप सेवा करता तरी पण ती इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्ही श्रावण महिना संपण्याच्या अगोदर त्यासाठी तुम्हाला काही नियम नाही किंवा अटी नाही. तुम्हाला एक गोष्ट अशी करायची आहे की ती गोष्ट म्हणजे काय आहे की ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे, आपण श्रावण महिन्यात बऱ्याच सेवा करतो स्वामींच्या, श्री गुरुदेव दत्त यांच्या, तरी पण एखाद्याचे कर्म असे असतात की त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे मग तुम्ही ही एक गोष्ट करा. म्हणजे काय करायचं आहे की तुम्हाला म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे वडाचं झाड, तर मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मनात ठेवायची आहे आणि मग वडाच्या झाडाखाली जायचं आहे. वडाच्या झाडाकडे गेल्यानंतर पारंबे हे सगळ्यांना माहितीच आहे ते कसे असतात ते. तर मग ज्यावेळेस ते पारंब्या असतात, एक वेगवेगळे दोन पारंबे घ्यायचे आहेत, म्हणजे तोडून न घेता तुमच्या मनात जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मग त्या पारंब्याची गाठ बांधायची आहे. आणि मग गाठ बांधताना तुम्हाला तुमची जी मनातली इच्छा आहे ती इच्छा मग बोलायचं आहे. पूर्ण गाठ बांधून होईपर्यंत तुमच्या मनातली इच्छा पण पूर्ण बोलून झाली पाहिजे. आणि मग गाठ बांधून झाल्यानंतर मग तसंच घरी निघून यायचं आहे. म्हणजेच की मागे वळून न बघता किंवा इकडे तिकडे न बघता किंवा तिथे न थांबता लगेच घरी निघून यायचं आहे. आणि मग हा उपाय केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल आणि जी पण काय अडचण असेल तुमची ती अडचण दूर होण्यास मदत होते. कधी कधी आपण सेवा करतो पण त्याचं फळ ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस मिळत नाही. त्यामुळं हा एक तुम्ही उपाय करून बघू शकता. म्हणजे तुमची जर काय अडचण असेल तर ती अडचण दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे श्रावण महिन्यातले 2 सोमवार पूर्ण झाले आहेत. तर मग तुम्ही श्रावण महिना पूर्ण संपण्याच्या अगोदर एक दिवस कोणत्या पण दिवशी तुम्ही मग हा उपाय करू शकता. त्यासाठी वेळ नाही, काळ नाही. तुम्ही सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळच्या वेळेस करा. म्हणजे संध्याकाळी म्हणजे 6च्या अगोदर करा. म्हणजे की हा उपाय केल्यानंतर जी पण काय अडचण असेल ती अडचण दूर होईल.
यासाठी कोणता नियम नाही किंवा अट नाही किंवा कोणता संकल्प करायचा नाही. कोणतीच म्हणजे असं इच्छा वगैरे असेल ती इच्छा तेवढी बोलायची आहे. तर मग हा उपाय केल्यानंतर तुमच्या अडचणी दूर होतील. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती की हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. एखाद्याची गरजवंताची अडचण असेल तर ती अडचण दूर होईल. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.